अधिकाऱ्यांच्या संगनमतानं पलूस येथील शासनाचा महसूल बुडवून आंधळी गावामध्ये राजरोसपणे स्टोन क्रशर सुरू आहे. बघूयात एस बी एन न्यूजचे प्रतिनिधी शंकर देवकुळे यांचा हा स्पेशल रिपोर्ट. पलूस तालुक्यात आंधळी गावात पाच स्टोन क्रशर चालू असून त्यांची कोणत्याही प्रकारे परवानग्या घेण्यात आल्या नाहीत असं निदर्शनाला आलंय. या प्रकरणी माहिती मागवली असता त्यात असा उल्लेख आढळतो की स्टोन क्रशर बंद असल्याचं प्रशासनानं उत्तर असून या भागात आमची टीम पोहोचली आणि त्यावेळी असं निदर्शनाला आलं की हे स्टोन क्रशर चालू असून शासनाचा महसूलही गेले कित्येक वर्षांपासून बुडवत आहेत. यामध्ये शासनाचे अधिकारी यांचा हात असल्याचं समजत आहे. या प्रकरणी चौकशी केली असता अधिकारी सांगतात की आम्ही ते स्टोन क्रशर सील केले आहेत, परंतु आमची टीम पोहोचली असता ते सर्व क्रशर चालू असल्याचं स्पष्ट दिसत आहे. मग प्रशासन जाणीवपूर्वक अधिकाऱ्यांना पाठीशी घालतंय का? याच्यावर कारवाई करावी अशी मागणी पलूसचे ग्रामस्थ करत असून त्यांच्याकडून बुडालेला महसूल वसूल करावा अशी मागणीही होत आहे व जे कर्मचारी यात सहभागी आहेत त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी देखील होत आहे.
मध्ये माहितीच्या अधिकाराखाली पलूस तहसीलदार यांना माहिती मागवली असता सदरची माहिती स्टोन क्रशरची सगळी थो थोतांड व खोटी व बनावट दिलेली आहे. सद्यस्थितीत जवळजवळ सात ते आठ स्टोन क्रशर पलूस तालुक्यामध्ये चालू आहेत आणि सर्वच्या सर्व विना परवानगी चालू आहेत. एकाही याची प परवानगी नाही, पर्यावरण कर वगैरे काही भरलेलं नाही किंवा रॉयल्टी भरलेली नाही. सद्यस्थितीत चालू असताना तहसीलदारला विचारलं असता तहसीलदार म्हणते सदरचे स्टोन क्रशर ही बंद आहेत, पण सद्यस्थितीत सगळे स्टोन क्रशर चालू आहेत. सदरचे महसूल अधिकाऱ्यांना हाताला धरून सदरचे स्टोन क्रशरवाल्यांनी मायाजाल मिळवायचं एक च चालच केलेली आहे. तरी याची चौकशी लागावी ही विनंती. जे प जवळ सात ते आठ स्टोन क्रशर आहेत, सदरची रॉयल्टी कुठं जाते ही काही समजून येत नाही. आणि तहसीलदारला विचारले असता तहसीलदार म्हणते की पंधरा सालापासून बंद आहे, पण सद्यस्थितीत तर हे सगळे चालू आहेत आणि रॉयल्टी पर्यावरण कर ही काय भरलेलं नाही ही दिसून येत आहे. एक मिनिट, ते स्टोन क्रशर चालू आहेत आणि आपल्याला दिसतच आहे इथं स्टोन क्रशरची खडी वगैरे पडलेली आहे, पण सदरची स्टोन क्रशरची रॉयल्टी अथवा पर्यावरण कर बंद न भरता तहसीलदाराच्या कृपा आशीर्वादानं चालू आहे की काय ही एक शंका आहे आमच्या मनात. तरी.